जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना म्हणजेच पीक विमा योजना आणि या पीक विमा योजनेला आता मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने केंद्राची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे, त्यामध्ये नरेंद्र मोदी हे उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीत ही मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 2024 असेल, 2023 असेल, या कालावधीत आपण 1 रुपयात पीक विमा भरला होता आणि त्यासाठी जो निधी लागतो तो सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून, त्याचबरोबर पीक विमा कंपनीचा हिस्सा असतो, त्यामध्ये पीक विमा कंपनीचा हिस्सा सुद्धा लागत असतो. त्यासाठी केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा आणि पीक विमा कंपनीचा अशा पद्धतीचा जो हिस्सा असतो त्याला मंजुरी दिली जात असते. आणि त्याच पद्धतीने आज केंद्र सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाच्या माध्यमातून 79,000 69,000 कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, 2023ला, 2024ला 1 रुपयात पीक विमा भरला होता, तो निधी सुद्धा लवकरच वितरित केला जाणार आहे. अशा पद्धतीने सुद्धा काही माहिती समोर येत आहे. मित्रांनो, त्याचबरोबर 2024ला आपल्याला कालावधीत काही व्हिडिओ समोर आले होते, ज्या पद्धतीने खताचे भाव वाढले होते अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं. जे 1350 रुपयाचं खताचे जे भाव होते, DAPचे जे भाव होते त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. 1750 रुपये एवढं खताचे भाव आहेत अशा पद्धतीने काही संभ्रम निर्माण झाले होते आणि ते भाव आता परत एकदा वाढणार नाहीत. जे राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जी सबसिडी दिली जाते त्या सबसिडी सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. 1350 रुपयालाच आपल्याला DAPचं पोतं हे मिळणार आहे. अशा पद्धतीने सुद्धा या केंद्रीय बैठकीच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि 2025चा कालावधी असेल ते 2026चा कालावधी असेल, यासाठी आपल्याला 1 रुपयात परत एकदा पीक विमा हा भरता येणार आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे 69,000 कोटीचा निधी सुद्धा त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि राहिला विषय 2024च्या पीक विम्याचा, तर तो पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वाटप केला जाणार आहे. अशा पद्धतीची सुद्धा काही माहिती समोर येत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन.